नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर आज मी तुम्हाला ह्या वेलाबद्दल माहिती देणार आहे. तुमच्याकडे असेल तरी पण छान आहे आणि नसेल तर तुम्ही हा वेल नक्की लावा. तर ह्या वेलाचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा वेल आहे गोखर्णीचा, म्हणजे गोखर्णी मराठीतून म्हटलं जातं आणि हिंदीमधून याला अपराजिता असं म्हटलं जातं ह्या वेलाला. तर ह्या वेलाचे ना खूप फायदे आहे. तर हा वेल नक्की तुम्ही तुमच्या घरी लावा. तर हा वेल आहे ना, मी हा <clears throat> उत्तर दिशेला लावलेला आहे. तर तुम्ही पण ईशान्य ईशान्य दिशेला लावायचा, म्हणजे ही दिशा आहे ना देवाची असते. ईशान्य आणि पूर्व दिशेच्या मध्ये लावायचा हा वेल. म्हणजे याचे आहे ना आपल्याला ना म्हणजे फायदेच होतात ह्या वेलापासून. म्हणजे हे फुल आहे ना विष्णूंना खूप प्रिय आहे. विष्णू कांता पण म्हटलं जातं अपराजिताच्या फुलाला. आणि हे निळ निळी निळं फुलं आहे, म्हणजे निळं अपराजिताचा वेल आहे हा. पांढरा पण असतो, पण पांढरा आहे ना दुसऱ्या देवाला चालतो व्हायला, त्याचा पण मी व्हिडिओ नंतर दाखवणार आहे तुम्हाला. तर हे ना विष्णूंना पण खूप प्रिय आहे आणि आपलं लक्ष्मीला पण खूप प्रिय आहे हे हे फूल. आणि गणपतीला सुद्धा हे फूल वाहतात. आणि हा वेल आपण लावला ना, कोणी कोणी म्हणजे आपण घरात पण लावू शकता. तुम्हाला घरात व्यवस्थित जागा असेल ना गॅलरीमध्ये वगैरे तर तिथं लावू शकता, किंवा तुम्ही खिडकीजवळ पण लावू शकता घरामध्ये, किंवा वरती तुम्ही गॅलरीत पण लावू शकता. तर हे झाड आहे ना मी आमच्या दरवाजाजवळ लावलेलं आहे उत्तर दिशेला. तर हे झाडाचं आहे ना म्हणजे या झाडापासून आहे ना या फुलांपासून आपल्या घरामध्ये आहे ना नकारात्मक शक्ती निघून जाते आणि सकारात्मक शक्ती आपल्या घरात येते. तुमच्याकडं हा वेल नसेल ना किंवा तुमच्याकडे याचं रोप नसेल, आणि हे नर्सरीमध्ये पण कमी किमतीमध्ये मिळतं आणि तुम्हाला जर घरीच लावायचं असेल तर हे फूल येतं ना, हे बघा हे फुलं आलेले आहे, तर याला इथं खाली शेंगा आलेल्या आहे. तर ही शेंगा ना पूर्ण वाळून जाते, पूर्ण सुकून जाते आणि याच्यामध्ये ना काळं बी असतं. आणि मग ते बी ना आपण मातीत टाकलं तर लगेच ते अर्धा दिवसच ना लगेच उगतं ते. तर तुम्ही या शेंगांपासून पण ही वेल लावू शकता किंवा तुम्ही नर्सरीमधून पण आणू शकता, पण तुम्ही नक्की हे हा वेल नक्की लावा तुम्ही अपराजितचा. अपराजिता याचा अर्थ काय होतो, अपराजिता म्हणजे आपला कुठंच पराजित पराजित होत होत नाही. म्हणजे हा वेल लावला ना आपल्याला कुठंही पराभव पराभव पत्करावा लागत नाही असं म्हणतात. पण आहे, हे नक्की आहे, याच्यामध्ये काही हे नाही. मला पण याचा अनुभव आलेला आहे, तर तुम्ही पण नक्की लावून बघा. तर हे बघा, हे गोखर्णीचं फुल आहे ना, किती कलर किती छान आहे बघा याचा, निळ्या रंगाचं आहे. आणि बघा किती फुलं आले. तर हे फुल आहे ना, तुम्हाला तोडून दाखवते. अरे बघा त्याचा आकार कसा आहे, गाईच्या कानासारखा आहे, तर म्हणून याला गोखर्ण म्हटलं जातं. तर गाईच्या कानाचा पण असाच आकार असतो, त्याच्यामुळे याला गोखर्ण म्हटलं जातं. आणि आपल्या घरात किंवा तुमच्या घरात आणि कोणालाही साडेसाती, प्रत्येकाला साडेसाती असते, तर ही साडेसाती असल्यानंतर तर हे निळ्या गोखर्णीचं फूल आहे ना, तर हे शनिदेवाला व्हायचं. तर हे शनी शनिवारी आणि आपलं शनी आमुषा असेल, आमुषाला असलं म्हणजे वाहिलं तरी चालतं आणि शनिवारी पण वाहिलं तरी चालतं. तर आपण हे फूल वाहिल्यानंतर आपली साडेसाती किती प्रभावी असते, म्हणजे आपल्याला किती त्रास होत असला तरी पण हे फूल शनिदेवाला वाहिल्यानंतर आहे ना आपला त्रास कमी होतो. तर हे फूल तुम्ही नक्की ज्यांना साडेसाती असेल ना तर त्यांनी हे फूल रोज तुम्ही जाऊन शनिदेवाला वाहा. आणि ज्यांना नाही आहे त्यांनी पण, आणि लेडीज तर शनिदेवाला जाऊ शकत नाही, तर आपल्या घरात मुलं असतील, मिस्टर असतील, तर त्यांच्याजवळ आपण हे फुलं द्यायचे आणि शनिदेवाला ठेवायला म्हणजे व्हायचे. तर सगळ्यांसाठी पण त्याचा उपयोग होतो. घरातले मोठा माणूस जरी गेला ना, आपले मिस्टर गेले किंवा मोठा मुलगा गेला तर त्याचा प्रभाव सगळ्यांवर पण पडतो. आणि मेन म्हणजे नकारात्मक शक्ती निघून जाते याच्यामुळे. आणि हे झाड तुम्ही, मी तर इथं लावलेलं आहे, आमच्या दरवाजाजवळच लावलेलं आहे, गेटजवळ. तुम्ही कुठं पण लावू शकता, घरात पण लावू शकता. घरात उत्तर दिशेला लावलं ना तर त्याचा प्रभाव अजून जास्त पडतो, खूप पडतो. म्हणजे असं समजा तुम्ही बाहेर लावण्यापेक्षा घरात लावलं ना तर ते जास्त उपयोगी, आपल्या आपल्याला जास्त उपयोग होतो त्याच्यापासून.
आणि आपल्या घरात कसं भांडणं कटकटी असं होत असतं ना, तर तुम्ही हे लावा तर तुम्हाला पण अनुभव येईल. घरामध्ये भांडणं कटकटी पण कमी होतील आणि सुख आणि समृद्धी येईल. असं ह्या फुलांपासून म्हणजे भरपूर सगळ्यांनी सांगितलेलं आहे आणि आपण स्वतः पण अनुभव घेऊन बघायचा. मी तर अनुभव घेऊन बघितला, तुम्ही पण अनुभव घेऊन बघ बघा. आणि आपले काही कामं होत नसेल ना तरी आपण हे वेल लावल्यानंतर याला फुलं आल्यानंतर आपले कामं पण पटापट होतातच. आणि नक्की तुम्ही हे हा वेल नक्की तुम्ही लावा. हे फुल महादेवाला आपण वाहिलं ना, हे निळं फुल, तर नवरा बायकोमधले काही भांडणं असतील, कटकट्या असतील तर कमी होतात. नक्की ह्या निळ्या फुलाने महादेवाला वाहिल्यानंतर नवरा बायकोतले भांडणं कमी होतात आणि सुखाचा संसार होतो. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि अपराजितचा हा वेल तुम्ही नक्की लावा. घरात सुख समृद्धी नांदेल सुख. आणि आपल्याला काय पाहिजे असतं, सुखच पाहिजे असतं. बाय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.